हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मस्त ना? सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपला कालचा व्हिडिओ बघितला असेल तर आज आपण नवीन व्हिडिओ बघतोय. आज बघतोय अंड्याची करी. तर इथं गाव गावची स्टाईल बनवतोय आपण. अंडी शिजत ठेवलेली आहेत, म्हणजेच उकडत. आता इथं मी वाटण जे आहे ना ते खलबत्त्यामध्ये करणार आहे. तर कांदा, खोबरं, लसूण, जिरं, अद्रक, कोथिंबीर आणि टोमॅटो असं सगळं घेतलेलं आहे. आता आपल्याला पेशन्स ठेवून हे कुटून घ्यायचं आहे, कारण हे जाडच राहतं, जास्त बारीक असं होत नाही. एकदमच तुम्हाला भरपूर असं बारीक करायचं असेल तर ते अर्धा तासा पलीकडे तरी तुम्हाला ते कुटत बसावं लागेल. आता माझं असं कुटून झालेलं आहे. आता मी इथं कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, कढीपत्ता टाकला आहे आणि हे वाटण जे करून घेतलं होतं ते इथं टाकून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. आता हे सगळं भाजून घ्यायचं आपल्याला. नंतर वेळ येते ती जगभरातले मसाले टाकण्याची. तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकू शकता. मी हळद, तिखट, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, हे इथं सुहानाचा चिकन मसाला मी इथं वापरलेला आहे. मी सुहानाचा मसाला जास्त वापरते कारण मला तो जास्त आवडतो. असे सगळे मसाले टाकलेले आहेत आणि इथं मी आमचं लाल तिखट टाकलेलं आहे. आमच्या मसाल्यामध्ये ना सगळे गरम मसाले असतात, त्यामुळे वेगळे असे मसाले गरम मसाले जे टाकायची गरज पडत नाही. आता चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे.
मी काय केलं, खलबत्ता विसळून त्याच्यामधलं पाणी जे ना ते यात ओतून घेतलेलं आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ त्यानुसार इथं गरम पाणी ओतायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही चिंचसुद्धा टाकू शकता आंबटपणा येण्यासाठी. आणि हे चांगलं उकळून द्यायचं आहे. आणि आता काय करायचं आहे, अंड्याला ना काप, अंड्याला मध्ये कट देऊन घ्यायचा आहे आणि तो कट कट दिलेली अंडी जी आहेत ना ती ह्याच्यात सोडून घ्यायची. एक उकळी आली की सोडून घ्यायची आणि मस्त नंतर त्याच्यानंतर एक उकळी काढून घ्यायची. झाकण ठेवून एक वाफ काढायची आपल्याला. मस्त आपली अंडा कढी मग तयार होते. मीठ टाकून बघायचं आपल्याला बरोबर आहे की नाही, कमी जास्त चाखून न विसरता बघायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की बाबा मीठ बरोबर आहे की नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी गावरान रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.